राम राम, राम राम, या, या, या. राम राम भाऊसाहेब. आमले डीएपी न खत लागाय भाऊसाहेब. तात्या, सध्या कमतरता आहे भो डीएपी नी. तुमले दुसरं खत देस ना मी पर्यायी. डीएपी नाही आहे का? मग दुसरं कोणतं आहे ते बी चाल जाई आमले.
नाही माय काय जाऊ, माणूस बलता शहाणपणा करस नाही तटी. कसाला चाल जाई? आमले डीएपीच पाहिजे. नाही तर तो दुसरा दुकानदार कर दिला ना आमले डीएपी. हा.
आव्हाना सव्वा भाव मा इकी तुमले तो डीएपी. चाली का तुमले?
कसाले आव्हान सव्वा भाव मा इकी तो? आमले सांगेल त्यांनी सस्ता मा काढ दिसू म्हणे बरोबर.
समाजात डीएपी ना नावतून साबुदाणा थैली चालाय दिली बरं तुमले. समाजात बरं गणक लोके भेसळयुक्त खते इकतस. मांगला सालले कितला घटना घडण्यात. कृषी खाताना अधिकारी छापा टाकात ना, तडे डीएपी ना थैल्या भेसळयुक्त सापडण्यात.
माय व भाऊ, जाऊ दे रे मग. डीएपी वाटणं दुसरं कोणतं खत वापरणं पडी मग आमले सांग ना.
तवय त्या काय इंग्लिश मा सांगी राहतात का मग तुले?
तुमले इथलं समजस, इथलं समजतं ते कसाले कुत्रा उघडा फिरतात. हा, शहाणपणा शिकायला ते.
ताई, डीएपी ना खत मा जो घटक रास ना, तोच घटक एसएसपी मा रास. एसएसपी म्हणजे सिंगल सुपर फॉस्फेट. याना मा 16% स्फुरद रास आणि इतर सूक्ष्म अन्नद्रव्य सुद्धा राहतस. ध्यान दिसन ऐका तात्या, एक गोणी डीएपी ना वाटणं अर्धी गोणी युरिया आणि तेना मा तीन गोण्या एसएसपी न्या. हुई गे तयार तुमना डीएपी. डीएपी भेटणं नाही ते घाबरान काम नाही. दुसरा पर्याय म्हणजे संयुक्त खते, एनपीके, 10-26-26, 12-32-16, 15-15-15, 20-20-0-13. यासना मा बी नत्र, स्फुरद, पालाश या तिन्ही अन्नद्रव्य राहतस आणि पिकसले वाढना करता मदत करतस. या सुद्धा तुम्ही डीएपी ना वाटणं वापरू शकतस.
माय व आई ते बलत बारिश आहे मग. आपण येना तेना पाय पडत फिरतस आता आता. पैसा बी देतस आणि येना तेना दाड्या बी धरण्या पडतस. माय व बरं की दादा तुम्ही चांगला पर्याय दिना आमले.
पण ताई, बर का हो दादा, मी बी दर सालले डीएपी ना वाटणं याच खते वापरस. या सालले कनी माले डीएपी ना वाटणं टीएसपी वापरणे, टीएसपी. का हो दादा, टीएसपी काय शे आको नवीन? टीएसपी म्हणजे ट्रिपल सुपर फॉस्फेट, याना मा 46% स्फुरद रास. ध्यानमा ठेवा नेमन, एक गोणी डीएपी ना वाटणं अर्धी गोणी युरिया, अधिक तेना मा एक गोणी टीएसपी नी. हुई गे तुमना डीएपी खत तयार.
मंडळी हो, नाहीच काही टाया बटरा ना होई ते डीएपी रे आखो एक पर्याय शे, नॅनो डीएपी, म्हणजे द्रवरूप नॅनोनी फवारणी करानी. पहिली फवारणी पिकेसले फांद्या येतस तवय आणि दुसरी फवारणी पिकेसले फुल्लर येवाना एक आठवडा पहिले 2 ते 4 मिलीलिटर प्रति लिटर पाणीमा टाकीसन देवानी रप रप फवारणी करी. हुई गे तुमनं डीएपी ना काम. ते शेतकरी बंधू, डीएपी ले गणकच पर्याय शेतस, ध्यानमा ठेवा. बाय भारी सल्ला दिना हो आबा तुम्ही, बरं गे तुम्ही भेटणार ते.
मी शेते तुमना संसारमा ठिकाणा शे, नाही ते जातात उल्ल्या लागत कोणत्या बी दुकानवर आणि उचले येतात काय बी. हा.